जिल्हा परिषदेने आयोजित केलेल्या क्रीडा स्पर्धा आणि सांस्कृतिक महोत्सवाचे आज सांगता दिन आहे. उद्या बक्षीस समारंभाचा कार्यक्रम आहे. मी रात्रीच्या कल्चरल प्रोग्रामला सुद्धा पूर्णपणे उपस्थित होतो आणि कालचा जो परफॉर्मन्स मी बघितला सर्व तालुक्यांचा, तो सगळं ऐकल्यानंतर असं वाटलं तरी आपला छोटासा खारीचा वाटा म्हणून सांस्कृतिक कार्यक्रमात भाग घ्यावा आणि म्हणून आशिष पवार साहेबांना मी बोललो आणि त्यांनी मला ही ढोलकी आणि हे सगळं व्यासपीठ उपलब्ध करून दिलं. मी सर्वांचा खूप आभारी आहे. मित्रांनो, मी देखील एक छोटासा संगीतकार आहे. म्हणजे एका भाषणात मला असं विचारलं की हो, एका लावणी महोत्सवात मी गेलो होतो आणि त्यावेळेस सदाशिव अमरापूर साहेब, अमरापूरकर साहेब, ते त्या एवढी मोठी व्यक्ती त्या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून होती आणि त्यांना त्यावेळेस मी बोललो होतो माझ्या भाषणामध्ये, तर मी उत्कृष्ट एक तमाशा कलावंत झालो असतो, म्हणजे ढोलकी वादक झालो असतो. आणि तेव्हापासून ही कला मी जोपासलेली आहे. जिथं जिथं मी जातो तिला विकसित करण्याचा प्रयत्न करतो. आपल्यासमोर मी एक 2-3 मिनटं फक्त परफॉर्मन्स करून दाखवणार आहे. आपल्या लावणी तमाशात जे वाजवलं जातं त्याचा मी थोडा प्रयत्न करणार आहे. Thank you.
सुंदर सर, सर एक मिनिट आहे की तुम्हाला वाद्यवृंद कसं वाटलं? परीक्षकांना मी आमंत्रित करतो. मी अर्चनाताई आणि रविकिरणजी मोरे सरांना विनंती करतो, परीक्षकांच्या वतीनं साहेबांचं स्वागत करावं. दोन्ही परीक्षकांना नम्र विनंती करतो की साहेब आपल्याला त्या नावामध्ये या परीक्षकांच्या या ठिकाणी आगमन होत आहे. मनीषा, अर्चनाताई जाधव, रविकिरणजी मोरे परीक्षकांच्या वतीनं साहेबांचं स्वागत करावं. अतिशय चांगला सुवर्ण योग या नटसम्राट, प्रशंसातील नटसम्राट भाग्यश्री अमोल जाधव कोरिओग्राफर डान्स कॉम्पिटिशनच्या अतिशय सुंदर परीक्षण त्यांनी आतापर्यंत केलेलं आहे. त्यांच्यासाठी परत टाळ्या आणि साहेबांसाठी सुद्धा टाळ्या.